अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, येत्या एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्वामी समर्थ प्रकट दिन आहे. स्वामी समर्थ प्रकट दिनाविषयी आज मी तुम्हाला अक्कलकोट या मायभूमीचे विशेष महत्त्व श्री स्वामीसुत महाराज यांनी आपल्या अभंगाद्वारे सांगितले आहेत. भक्त हो, आजच्या भागामध्ये अक्कलकोट या सिद्धक्षेत्राचे महत्त्व आपल्याला माहीत होणार आहे. किती पुण्यदायक हे क्षेत्र आहे हे सर्व आजच्या भागामध्ये आपल्याला ऐकण्यास मिळणार आहे. याची पुण्याचा लाभ आपण आवर्जून घ्यावा. श्री स्वामीसुत महाराज हे स्वामी महाराजांची पूर्ण कृपा लाभलेले व त्यांचे जन्मजन्मांतरीचे सेवक असणारे श्री स्वामीसुत महाराज. स्वामीसुत महाराज म्हणजे कोण, तर मूळ नाव हरिभाऊ तावडे. त्यांचे गुरु आहेत स्वामी समर्थ. विशेष म्हणजे काय, स्वामी आज्ञेनुसार संसार संपत्ती सर्व वाटून टाकून स्वामींच्या चरणी सेवे सदर होणारे भक्त श्री स्वामीसुत महाराज हे खूप छान भजन करीत असत. त्यांच्या अभंग रचनाही उत्तम आहेत. ते ज्या ज्या लीलांचे वर्णन करीत त्या त्या लीला स्वामी महाराज प्रत्यक्ष करून दाखवित असत. श्री स्वामीसुतांनी रचलेला एकतीस अभंगाचा श्री स्वामीपाठ अत्यंत बहारीचा असून खूप प्रासादिक आहे. खूप भक्तांना त्यांच्या पठणाचे अद्भुत अनुभव आजही येत असतात. ही स्वामीसुतांवरील श्री स्वामी कृपेचीच अलौकिक प्रचिती आहे. तर भक्त हो, असाच एक अभंग आहे. स्वामीसुत महाराजांनी आपल्या अभंगाद्वारे श्री क्षेत्र अक्कलकोटचे वर्णन, अक्कलकोट या श्री क्षेत्राचे महत्त्व वर्णिले आहे. ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर भक्त हो, आजच्या सुंदर भागाला आपण सुरुवात करूया. अमरकोट भले अक्कलकोटा नाव, जेथे स्वामी राव वसत असे. अद्भुत चमत्कार दाखविले दृष्टी, तोची जगजेठी विश्वपाळ. जाऊन या तेथे रूप तेची पहावे, सेवेसी लागावे मनोभावे. नरनारी तुम्ही हेची काम करा, मनोरथ पुरा होय येणे. स्वामीसुत म्हणे अमरकोट गाव, शोभतसे नाव स्वामी सत्ते. श्री स्वामी समर्थ. आजच्या आपल्या अभंगाद्वारे श्री स्वामीसुत महाराज अक्कलकोट भूमीचे महत्त्व प्रतिपादन करत आहेत. अक्कलकोट हेच मोक्षधाम आहे हे समजावून सांगतानाच मोक्षाचे रहस्य उलगडून सांगत आहेत. स्वामीसुत सांगतात, या भूतलावर परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या वास्तव्याने अक्कलकोट हे एकमेव मोक्षधाम बनले आहे. त्यामुळे या अक्कलकोटाला अमरकोट हे नाव शोभून दिसत आहे. जो अक्कलकोटी येऊन स्वामीचरणी विसावतो तो अमर होतो, तो मोक्षाचा धणी होतो. जगामध्ये इतरत्र मोक्षप्राप्ती साधण्यासाठी अनंत प्रकारच्या साधना कराव्या लागतात.
अनेक प्रकारच्या खडतर असे अनुष्ठान करावे लागतात. पण भक्त हो, अक्कलकोट हे भूतलावरील एकमेव असे ठिकाण आहे. येथे केवळ स्वामी दर्शनाने मोक्षप्राप्ती होते. इथे येणारा प्रत्येक जीव हा अमर होतो, म्हणून अक्कलकोट हे अमरकोट आहे. या अक्कलकोटात श्री स्वामी देवांनी अनंत अद्भुत चमत्कार लोकांना दाखविले आहेत. हे चमत्कार आपल्या डोळ्यांनी प्रत्यक्षपणे पाहणारे लोक धन्य धन्य आहेत, ज्यांना प्रत्यक्ष विश्वाचे पालन पोषण करणाऱ्या परब्रह्माच्या लीला पाहण्याचा सद्भाग्य लाभले आहे, जो सर्व जगाच्या उत्पत्ती, स्थिती आणि लयास कारणीभूत आहे. त्या जगजेठी स्वामींच्या समसेवेत राहण्याचे आणि त्यांच्या सहवास लाभण्याचे भाग्य मिळणारे प्राणी देवांनाही वंदनीय आहेत. एवढे अक्कलकोटीच्या लोकांचे परमभाग्य आहे. हे भाग्य आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी आपणही अक्कलकोटी जाऊन स्वामींचे पवित्र पावन आणि स्वर्गाहून सुंदर रूप पाहून स्वतःला धन्य करून घ्यावे. तिथे जाऊन स्वामींची मनोभावे सेवा करावी. आपल्यातील षडविकारांचा त्याग करून स्वामी महाराजांना पूर्णपणे शरण जावे. स्वामींची चरणधुली आपल्या मस्तकी धारण करावी. स्वामी नामाचा जयघोष करावा. सर्व स्त्री पुरुषांनी हे एकच व्रत अंगीकारावे. स्वामींच्या सेवेत आपले चित्त एकाग्र करावे. स्वामी उपासनेलाच आपली स्नान संध्या मानावे. याने आपले सर्व मनोरथ पूर्ण होणार आहेत. आपल्या सर्व इच्छा आकांक्षा देखील पूर्ण होतील. स्वामी महाराज हे कल्पवृक्षाप्रमाणे आपल्याला हवे ते अगदी सहज देतात. ज्या स्वामींनी ही चराचर सृष्टी निर्माण केली आहे त्यांना अशक्य असे काहीच नाही. जे इतर कोणालाही शक्य नाही ते सुद्धा स्वामींना शक्य आहे. म्हणून अशक्य हे शक्य करतील माझे स्वामी असे म्हटले जाते. तेव्हा आपण मनातील सर्व शंका दूर करून, सर्व शंका मनातून दूर ठेवून स्वामींना शरण जायचं आहे. श्री स्वामी समर्थ महाराज आपली नौका नक्कीच पैली तरी नेतील असा विश्वास स्वामीसुत यांनी व्यक्त केला आहे. श्री स्वामी समर्थ. ब्रह्मांड नायक श्री स्वामी महाराज दिनांचे कैवारी आहेत, भक्त काज कल्पद्रुम आहेत. भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे आपल्या नावाप्रमाणेच श्री म्हणजे सर्वगुण संपन्न, स्वामी म्हणजे अनंत ब्रह्मांडाचे आणि सर्व देवतांचे स्वामी, तर समर्थ म्हणजे ज्यांना अशक्य असं काहीच नाही, जे सर्वच बाबतीत स्वयंपूर्ण आणि समर्थ आहेत. म्हणूनच फक्त त्यांनाच श्री स्वामी समर्थ हे नाव शोभून दिसते. अशा सर्वेश्वर स्वामींच्या वास्तव्याने पुनीत आणि पवित्र पावन झालेले अक्कलकोट हे भुवैकुंठ म्हणून नावरूपास आलेलं आहे. जसे भगवान विष्णूंचे वैकुंठधाम हे मुक्तीचे माहेरघर आहे, तसेच भक्त हो अक्कलकोट हे सुद्धा स्वामींच्या पदस्पर्शाने मुक्तीचे माहेरघर बनले आहे.
पूर्वीचे प्रज्ञापूर हे नाव असलेले गाव स्वामींच्या आगमनाने अक्कलकोट बनले. तेच अक्कलकोट स्वामींच्या वास्तव्याने आता अक्कलकोटऐवजी अमरकोट म्हणून शोभून दिसत आहे. स्वामी कृपेने जो अक्कलकोटी येईल तो मुक्तीचा वाटेकरी होत आहे. तेव्हा अगदी सहजतेने मुक्ती देणारे हे गाव समर्थ कृपेने अमरपूर आणि अमरकोटच बनले आहे. धन्य ते माझे स्वामी श्री स्वामी समर्थ. श्री क्षेत्र अक्कलकोटी येणारा प्रत्येक जीव हा लक्ष चौऱ्याऐंशी योनींचा फेरा चुकवून अमरधामाला प्राप्त होतो. एवढे श्रेष्ठत्व या गावाला स्वामी सत्तेने प्राप्त झाले आहे. तेव्हा आपण आपला उद्धार करण्यासाठी तात्काळ अक्कलकोट जवळ करावे असा संदेश स्वामीसूत देतात. सज्जन हो, पूर्ण परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तेवीस वर्षाच्या वास्तव्याने अक्कलकोटची भूमी पवित्र आणि पावन झाली आहे. तेथील चराचरात आणि मातीच्या कणाकणात स्वामींचे चैतन्य भरलेले आहे. तेथील प्रत्येक घर आणि प्रत्येक मंदिर हे स्वामींच्या लीलेचे साक्षीदार आहेत. तेथील वटवृक्ष, मंदिरातील महाकाय वटवृक्ष हा सुद्धा स्वामींच्या अस्तित्वाची साक्ष देत उभा आहे. याच वडाच्या झाडाखाली परब्रह्म विराजमान होत असे. या वृक्षाचे भाग्य ते केवढे थोर म्हणावे, जिथे परब्रह्म विसावा घेत असे. आजही हे वडाचे झाड स्वामींच्या अस्तित्वाचे आणि अगाध शक्तीचे गुणगान गात दिमाखाने डोलत उभा आहे. तेव्हा आपण आपल्या जीवनाचे सार्थक करून घेण्यासाठी अथवा मोक्षप्राप्ती साधण्यासाठी अक्कलकोटी जाऊन स्वामींच्या चरणी नतमस्तक व्हावे. स्वामींच्या दारातील चरणधुली आपल्या मस्तकी धारण करावी. या वटवृक्षाखाली ध्यान करावे. याने आपला नरदेह सत्कार्य लागेल, आपल्या जन्ममरणाचा फेरा चुकेल. स्वामी कृपेने आपणही अमरधामचे वाटकरी होऊ आणि जीवनमुक्त होऊन स्वामींच्या सहवासात स्वामी लोकात स्थान प्राप्त करून घेऊ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर स्वामी भक्त हो, श्री स्वामीसुत महाराजांनी अक्कलकोट या पुण्यनगरीचे वर्णन, त्याचे महत्त्व आपल्या अभंगाद्वारे खूप सुंदर प्रकारे समजावून सांगितले आहे. मग भक्त हो, आपल्याला देखील वेळ न घालवता अक्कलकोटी म्हणजेच अमरकोट या पुण्यधामाला जायचं आहे, स्वामींच्या दर्शनासाठी जायचं आहे. भक्त हो, तुम्हाला पण श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त मनापासून शुभेच्छा.